नमस्कार गावालेनो, ह्या जा या जा झाड आपण बघतो ह्या झाड असा कोकमाचा आणि स्थानिक भाषेत आपण आम्ही त्यांका भिरंडा किंवा रतांबे म्हणतो. आणि अशा प्रकारे त्याका ही फळं येतात. ही सगळी कच्ची फळं असत आणि याच फळां ही फळं पिकल्यानंतर लाल कलरची होतात. हे बघा, अशा प्रकारे ती लाल कलरची होतात. आणि याच फळांपासून आपण कोकम सरबत, कोकम आगळ असे आपण गोड कोकम जे बाजारात भेटतात अशी आपण तयार करतो. तर एक कोकम आपण फोडून बघूया. तर ह्या पिकलेला कोकम असा आणि देठाक त्याचे असे चार पाकळे येतात देठाक. आणि फोडल्यानंतर हे बघा पूर्ण ह्यो पिकलेलो ह्या असा आणि त्याच्यातून आतून असो हे बघा असे आतमध्ये बिये असतात. आणि ह्या बियांपासून आपण थेट झाडा तयार करू शकतो. आणि ह्याच बियांपासून आपण कोकम बटर ज्याका आम्ही मुटियाल म्हणतो तर याच बियांपासून तयार केला जाता. आणि अशा प्रकारे ते का ही जी वरचा जा हे साल असा त्याच्यापासून आम्ही सोला तयार करतो. आणि ह्याच्यापासून जो रस येतात तोच आपण आगळ म्हणून भरपूर आंबट असता. हे बघा असं तो रस येता. आणि जसं जसं रस आपण काढून जसं साठवतो तसं कलर त्याचो लाल भडक होता. आणि ह्या असता कोकमा कोकम आगळ ज्याचं पण आपण करतो त्याचो उगम स्रोत याच फळापासून होता आणि आम्ही त्याका भिरंडा म्हणतो.